नमस्कार, Geeta's home किचनमध्ये तुमचा खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला रवा आप्पे करून दाखवणार, बाजारचे कुरकुरीत रवा घेतला एक पेला, अर्धी वाटी दही, चवीपुरतं मीठ, हे मिक्स करून घेऊया. पाणी टाकूया थोडं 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 पाणी टाकून गुपट्या होतं, घट्ट हे होतं, गठळे होतात ना, म्हणून थोडं थोडं पाणी टाकायचं. हे आता मी बाजू करून ठेवते झाकून 15 मिनटं. आता आपण ती भाजी आता टाकायची आहे ना, ती आता जरा नरम करून घ्यायची. गॅस पेटवलं, गॅस जरा गरम होऊन दे, तवा गरम होऊ दे. पॅन ह्याच्यात शिमला मिरची, टोमॅटो, गाजर, कांदा, मोहरी, फोडणीसाठी मोहरी, जिरा आणि तो एक मिरची आणि आलं फोडणीला देते मी. तेल टाकले, चांगले गरम होऊ दे. मोहरी टाकली, मोहरी तडतडली की जिरा टाकायचा, अर्धा चमचा जिरा. आलं तुम्हाला टाकायचं असलं तर टाका, नाही तर नाही टाकलं तरी चालेल. मिरची पण टाकली तर टाका, मी टाकले एक मिरची, शिमला मिरची, कांदा, गाजर, टोमॅटो. जराशी मीठ, चवीपुरतं मीठ.
हे आता भाजी बप झाले, गरम झाले. या सोडा आहे, बेकिंग सोडा पाव चमचा. आणि भाजी मी आता ती चांगली मऊ करून घेतली आहे, म्हणजे कारण ती शिजली भाजी किती आपल्याला चांगली लागते, म्हणजे कच्ची राहत नाही. आता मी आपे पात्र ठेवलं आहे, त्याच्यात मी एक एक थोडं थोडं तेल घालते. गरम झालं आहे, मी आधी साईडला घालून घेते. झाकण वर ठेवते. 2 मिनटं झाली आहेत, आता पलटी करायची आहे. आपे आता तयार झाले. ही रेसिपी कशी वाटल्यास कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटा वाजवा.